इयत्ता सहावी वर्गाचे कला व संगीत या विषयाचे माहे ऑगस्टचे मासिक नियोजन आज आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, दिवस आहेत एक, दोन, तीन, चार आणि आपला पाठ्यांश म्हणजे घटक आहे नाट्य. यामध्ये पायाभूत हालचाली, एकपात्री प्रसंग सादरीकरण हे घटक घ्यायचे आहेत. याच्याशी संबंधित अध्ययन निष्पत्ती झिरो पाच झिरो एक झिरो तीन, देहबोलीतून व्यक्त होणाऱ्या हालचालीचे महत्त्व जाणून घेतात. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे. त्यानंतर साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य आहेत. यानंतर पहा, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला परत चार दिवस दिलेले आहेत. यामध्ये शिल्प, माती शिल्प आहे, विविध हाताकृती आकार, अमूर्त शिल्प, रंगकाम हे घटक घ्यायचं आहे. यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे झिरो दोन झिरो एक झिरो दोन, माती हाताळण्याचे कौशल्य जाणून घेतात. दुसरी अध्ययन निष्पत्ती आहे झिरो दोन झिरो एक झिरो तीन, विविध घनाकृती प्रकार तयार करतात, आकारातील फरक ओळखतात. या ठिकाणी त्याच्याशी संबंधित अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेले आहे. साधनतंत्रे आहेत, शैक्षणिक साहित्य आणि गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य आहेत. यानंतर पुढे एक ते चार या दिवसामध्ये आपल्याला चाचणी क्रमांक एक घ्यायची आहे. शेवटच्या आठवड्यात पहा, एक, दोन, तीन, चार, चार ह्याच्यामध्ये आपल्याला चित्र घ्यायचं आहे. यामध्ये स्मरणचित्र आहे, दैनंदिन जीवनातील प्रसंग दृश्य दाखवायचे आहेत. अध्ययन निष्पत्ती पहा झिरो एक झिरो दोन झिरो तीन, छोट्या प्रसंगावर आधारित रेखाटन स्मरणाने करतात. तर या ठिकाणी पहा, त्याच्याशी संबंधित अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेलं आहे. दैनंदिन जीवनातील प्रसंगावर आधारित स्मरणाने रेखाटन करणे, काढलेल्या स्मरणचित्रात घटकाची योग्य रचना मांडणी करून दाखवणे, दैनंदिन जीवनातील प्रसंगावर आधारित प्रसंग दृश्य गोळा करणे, दैनंदिन जीवनातील प्रसंगावर आधारित चित्रात आवडीचे रंग भरून चित्र रंगवणे. तर या ठिकाणी पहा, साधनतंत्रे, प्रात्यक्षिक कृती उपक्रम आहे. त्यानंतर शैक्षणिक साहित्य आपल्याला स्केच पेन, रंगीत पेन्सिल, चार्ट या प्रकारे लागणार आहेत. त्यानंतर येतं विद्यार्थ्यांमध्ये प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत.